चिमूर तालुक्यातील पळसगाव वनपरिक्षेत्रातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाला लागून असलेल्या पळसगाव बफर झोनमध्ये बफर झोनचे उपसंचालक गुरुप्रसाद हे दौरा करीत असताना कक्ष क्रमांक दोनशे चोवीस मध्ये काही पुरुष महिला तोडलेले बांबू घेऊन आढळले. त्यांना पकडून ठेवले असल्याची माहिती पळसगाव कार्यालयातील वनरक्षक व एस टी पी एफ वनरक्षकाला सांगण्यात आली. त्यानुसार त्यांना ताब्यात घेऊन प्राथमिक कारवाई करण्यात आली. मात्र ही घटना पिपरडा येथील नागरिकांना माहीत होताच काही नागरिक दोन चारचाकी वाहनाने पळसगाव बफर कार्यालयावर धडकले व समोरचा लोखंडी गेट तोडून कार्यालयावर दगडफेक केली. ही घटना रविवारच्या रात्री आठ वाजताच्या दरम्यान घडली. पोलिसात तक्रार दाखल केली असता पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. चिमूरपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या पळसगाव बफर झोन कक्ष क्रमांक दोनशे चोवीस नियत क्षेत्र एक मध्ये बफर उपसंचालक यांना दौरा गस्ती दरम्यान आढळलेल्या काही महिला पुरुष तोडलेले बांबू घेऊन येताना दिसल्या. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे वनरक्षकांनी देवाजी दळांजे, अनिल मसराम, शंकर नैताम, राजेंद्र खोब्रागडे, मंगेश नैताम व चार महिलांना ताब्यात घेऊन पळसगाव बफर कार्यालयात चौकशी सुरू केली असताना व रात्रीच्या दरम्यान एस टी पी एफचे वनरक्षक कार्यालयाचं गेट बंद करून गस्तीवर जात असताना अचानक पिपरडा येथील नंदकिशोर गजभिये, सुभाष चुनारकर, दयानंद बोरकर, रूपचंद बारसागडे, दिवाकर मेश्राम, हरिदास चुनारकर, आकाश भेंडारे, सुशील मेश्राम, योगेश बोरकर, धीरज भंडारे, पांडुरंग चुनारकर, अरविंद परचाके, रमेश झोडे, हरिदास सहारे आदी शंभर ते दीडशे व्यक्तींनी कार्यालयाचा लोखंडी गेट तोडून हातात लाकडी काट्या व दगड घेऊन आत प्रवेश केला व गस्तीवर जाणारे एस टी पी एफचे व वनरक्षकांना लाताबुक्याने मारहाण करत त्यांची वर्दी फाडली व ज्यांना तुम्ही चौकशीसाठी ताब्यात घेतले त्यांच्यावर कोणतीच कारवाई करू नका असे सांगून ताब्यात घेतलेल्या व्यक्तींची चौकशी न करू देता त्यांनी सुटका करून घेतली व प्राणघातक हमला केला आणि शासकीय कार्यालयाची तोडफोडही केली. तीन शासकीय वाहनांची तोडफोड त्यांनी केली. अंदाजे तीन लाख रुपयांचे नुकसान सुद्धा या ठिकाणी झाले आहे. फिर्यादीने के दिलेल्या तोंडी तक्रारीवरून पोलिसांनी भादवी एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चारशे बावन्न, तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, तीनशे छत्तीस, एकशे शहाऐंशी, दोनशे पंचवीस आणि चारशे सत्तावीस व सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी तीन प्रमाणे गुन्हा नोंद केला असून आरोपींना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रमोद मडामेच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश इंगोले, हवालदार किशोर बोढे तपास करीत आहेत.